नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचं मंदिर असून येथे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील दौलताबादपासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ लेण्यापासून हे अवघे जवळ असणारं मंदिर आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या ठिकाणाचे उल्लेख मिळतात. वेरूळ गावातील यलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा प्रथमतः सोळाव्या शतकात जीर्णोद्धार केला होता. सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन सतराशे तीसमध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला होता. मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडामध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय असं आहे. या मंदिराला सत्तावीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे साठ रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे.
आता मूर्ख बोलणार काय बोलणार, यूट्यूब आणि ह्याचा जमाना आहे. तर मी तीन बुक घेतले. प्रत्येक बुकची किंमत आहे पन्नास रुपये आणि आम्ही थोडं बार्गेन केलं तर आम्हाला शंभर रुपयेमध्ये भेटला आहे. तर ह्याची खासियत आहे की बारा ज्योतिर्लिंगचा एक बुक आहे, अजंता एलोरा केव्सचा एक बुक आहे आणि इथे फक्त घृष्णेश्वरची कथा त्याचा एक बुक आहे. तर असा मी कधी एक्सपिरियन्स केला नाही. युजली आपण काय करतो, टाईम वेळ कमी असतो तर आपण यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे बघतो, पण ह्याच्यात वाचण्यात जे मजा आहे ना ते थोडी वेगळी आहे. तर आता मी वाचतोय, दादा तुम्हाला सगळं हिस्ट्री वगैरे तर सांगणार. तर गर्दी आज थोडी जास्त आहे कारण की लागोपाठ सुट्टी लागली आहे, तर लोकांचं जमाव आणि भीड थोडं जास्त आहे, हां वाढली आहे.
सुट्टीच्या हिशोबाने वाढले गर्दी.
तर मी सजेस्ट करणार तुम्ही लाईन लावून या, जास्त वेळ जात नाही आहे. आम्ही ऑलमोस्ट अर्धा डिस्टन्स आलो आहे आणि आता फक्त तीस मिनटं झाले असतील. तर लाईन लावून या, चारशे पाचशे रुपये घेतात, बट ते तुम्हाला मंदिरपर्यंत घेऊन जाणार नाही. तिकडे पोलीस स्कॅम आहे तो, पोलीस वगैरे तिकडे थांबून असतात, त्यांना पैसे द्या, ह्यांना पैसे द्या.
स्कॅम आहे तो.
त्यापेक्षा देवाच्या दर्शनासाठी आलात इथे आरामात थोडा कष्ट काढा आणि <laughs> दर्शनाला भेट द्या.
लाईन लावा.
घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात पारंपरिक दक्षिण भारतीय वास्तू पाहता येते. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसर अंतर्गत कक्ष आणि गर्भगृह आहे. ही रचना लाल रंगाच्या दगडांनी बनवलेली आहे आणि हे बांधकाम चव्वेचाळीस हजार चारशे चौरस फूट क्षेत्रावर पसरलेला आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हे सर्वात लहान ज्योतिर्लिंग मंदिर आहे. मंदिर परिसरामध्ये पाच स्तरीय उंच शिखर आणि अनेक खांब आहेत, जे पौराणिक गुंतागुंतीच्या कोरीवकामाच्या स्वरूपात बांधलेले आहे. मंदिराच्या आवारात बांधलेल्या लाल दगडी भिंती मुख्यतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे दहा अवतार दर्शवतात. गर्भगृहात पूर्वेकडे शिवलिंग असून ते नंदीश्वराची मूर्तीही दिसते. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची कहाणी पती आणि पत्नी जोडप्या सुधर्मा आणि सुधा यांच्या कथेपासून सुरू होते. दोघेही त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदी होते, परंतु ते बालसुखापासून वंचित होते आणि हे सिद्ध झाले की सुदेहा कधी आई होऊ शकत नाही. म्हणून सुदेहाने तिचा पती सुधर्मा हिची धाकटी बहीण घुष्मासोबत लग्न केले. वेळ गेला आणि घुष्माला एक सुंदर मुलाचा जन्म झाला. पण हळूहळू तिच्या हातातून तिचा पती, प्रेम आणि घर आणि आदर जात असल्याचे पाहून सुधाच्या मनात ईर्षेचं बीज फुटू लागले आणि एके दिवशी संधी पाहून तिने मुलाची हत्या केली आणि याच तळ्यामध्ये त्याचे शरीर या तलावात दफन केले, ज्यात घुष्मा शिवलिंगाचे विसर्जन करत होती. सुधर्माची दुसरी पत्नी घुष्मा, जी भगवान शिवची भक्त होती, ती दररोज उठून सकाळी एकशे एक शिवलिंगे बनवून पूजन करायची आणि नंतर तलावामध्ये विसर्जित करत असे. मुलाची बातमी ऐकून चहूबाजूने आक्रोश झाला, पण दररोजप्रमाणे घुष्माही शिवलिंग बनवून शांत मनाने भगवान शिवाची पूजा करत राहिली. आणि जेव्हा ती तलावात शिवलिंगाचे विसर्जन करायला गेली तेव्हा तिचा मुलगा जिवंत बाहेर आला. याचवेळी भगवान शिवसुद्धा घुष्माला दिसले. भोलेनाथ सुधाच्या या कृतीवर रागावले आणि तिला शिक्षा म्हणून घुष्माला वरदान देऊ इच्छित होते, पण घुष्माने सुधेचे क्षमा करावी अशी विनंती केली आणि भगवान शंकराला लोकांच्या कल्याणासाठी इथे राहण्याची प्रार्थना केली. घुष्माची विनंती मान्य करून भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपाने इथे राहू लागले आणि हे स्थान जगभरात घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले. मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच तुमच्या अभिप्रायाने कळवा. पुन्हा एका नव्या अवचित अशा जागी भेटू, तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो.
माझ्या मागे जे बघत आहात ते घृष्णेश्वरचं मंदिर आहे आणि ह्याची एक वेगळी कथा आहे. तर आज हे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग आहे ज्याचं दर्शन झालं आम्हाला.
जस्ट आता आमचं दर्शन झालं आहे आणि एवढं सुंदर दर्शन झालं आहे, तुम्ही ब- ब- म्हणजे व्हिडिओमध्ये बघणार नंतर. आणि थोडी गर्दी आहे आज, जसं सुट्टी होतं मी आधी सांगितलेला, आणि थोडं धक्कामुक्की आहे, बट एकदम चांगलं दर्शन झालं आहे. आणि आता मंदिरच्या प्रिमायसेसमध्ये फोटो लोक काढत होते, काढल्यानंतर इकडचे जे ऑफिशियल्स आहेत ते पण थोडा सहयोग करतायत, बट क्राऊड होऊ देत नाही. तर या आणि आरामात जर फोटो काढतायत तर थोडा गरिमा ठेवा मूर्- मूर्तीची, अ, मंदिराची. आणि हर हर महादेव.
गर्भगृहात जायला देतात का?
गर्भगृहात जायला देतात, थोडा धक्कामुक्की आहे, लोक एकदम तिकडे अ, तूट पडतात, बट असा करू नका. आरामात पाय पडा, आपली मनोकामना भग- अ, देवासमोर व्यक्त करा आणि आरामात दर्शन घ्या. हर हर महादेव.
अ, जर तुम्ही अ, शिर्डीला साई अ, बाबांच्या दर्शनासाठी येत असणार तर अ, आता नवीन म समृद्धी महामार्गापासून हा अ, ज्योतिर्लिंग एक तासावरती आहे. तर अ, तुम्ही इथे पण येऊ शकता आणि दर्शन घेऊ शकता. तर जसा समृद्धी महामार्ग घेतला तुम्ही, तिकडून हा दहा पंधरा मिनटं अजून तुम्हाला वेरूळ गावापासून सोडून देणार आणि ती इथून तुम्हाला हे दर्शन भेटून जाईल.
कुठलं ज्योतिर्लिंग आहे?
हा घृष्णेश्वर महादेव ज्योतिर्लिंग आहे.
हो.